वैद्यकीय क्षेत्रामध्ये क्रांतिकारी यश संपादन करत सह्याद्री हॉस्पिटलनं फ्रोझन एलिफंट ट्रंक ही गुंतागुंतीची सर्जिकल प्रक्रिया यशस्वीपणे केली आहे. ही अनोखी आणि दुर्मिळ प्रक्रिया हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदाच करण्यात आली आहे. 55 वर्ष वय असणाऱ्या महिला रुग्णावरती क्रोनिक एओर्टिक डिसेक्शन्सचे निदान करण्यात आलं, जे बराच काळ दुर्लक्षित गेलं होतं. यामध्ये सखोल तपासणी केल्यानंतर लक्षणं आढळून आली. गांभीर्य आणि तीव्रता लक्षात घेऊन डॉक्टर स्वप्नील गरणे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय पथकानं विस्तारलेली एओर्टा बदलण्यासाठी आणि प्रॉक्सिमल डिसेंडिंग एओर्टा ठीक करण्यासाठी फ्रोझन एलिफंट ट्रंक ही प्रक्रिया करण्याचं ठरवलं. फ्रोझन एलिफंट ट्रंक प्रक्रियेमध्ये विस्तार पावत असलेली संपूर्ण एओर्टा बदलली जाते. या केसेसमध्ये रुग्ण महिलेचे संपूर्ण रक्ताभिसरण संस्था तात्पुरती जवळपास 20 मिनिटे थांबवण्यात आली होती आणि त्या वेळेमध्ये आवश्यक ग्राफ्ट्स इम्प्लांट करण्यात आले. ही सर्जरी कित्येक तास सुरू होती. यामध्ये कमालीचा अचूकपणा आणि उच्च कुशल विशेष तज्ज्ञांची टीम यांची गरज होती. या प्रक्रियेमधील अतिशय महत्त्वाचा घटक फ्रोझन एलिफंट ट्रंकची किंमत खूप जास्त आहे, पण हा एक टिकाऊ उपाय आहे आणि भविष्यामध्ये काही उपचार करण्याची गरज पडली तर त्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म म्हणून वापरता येऊ शकतो.
सिनियर हार्ट सर्जन आहे डॉक्टर शंतनू शास्त्री, भूलतज्ञ. डॉक्टर राव आमचे सह्याद्रीचे आहेत आणि हे माझे पेशंट्स आहेत. अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या पेशंट्समध्ये करण्यात आली होती, ज्यामध्ये हृदयापासून सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करणारी जी मुख्य रक्तवाहिनी आहे त्याच्यामध्ये दोष होता. ही रक्तवाहिनी मोठी होऊन फाटली होती आणि निदान झाल्यापासनं काही तासामध्ये हे मोठ्या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं. या ऑपरेशनमध्ये हृदयापासून निघणाऱ्या रक्तवाहिन्या, नंतर जो असेंडिंग एओर्टा असतो, मुख्य धमनी, आणि त्याबरोबरच मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आणि इतर शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ह्या सगळ्या बदलायला लागतात. अतिशय मोठ्या प्रकारची अशी आणि रेअर, गुंतागुंतीची आणि दुर्मिळ अशी ही शस्त्रक्रिया आपण यशस्वीपणे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दोन पेशंटमध्ये पार पाडलेली आहे. आणि सर्जरी झाल्यानंतर जरी सर्जरीची रिस्क खूप होती, म्हणजे ऑपरेशन करताना त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो इथपर्यंत ती रिस्क होती, जी नातेवाईकांनी ॲक्सेप्ट केली आणि सपोर्ट केला, त्यामुळे हे दोन्ही पेशंट्स त्यातून एक 8 ते 10 तासाच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेमधनं बाहेर पडलेले आहेत आणि स्वतःचं अतिशय नॉर्मल आणि आनंदी आयुष्य जगत आहेत.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.